बालदिनाच्या दिवशी देवळालीत घडलेल्या संतापजनक घटनेनं परिसर हादरून गेलाय. कोचिंग क्लास शिक्षकानं विद्यार्थिनीशी अश्लील चाळी केल्याप्रकरणी देवळाली कॅम्प पोलिसांनी पोक्सो कायद्यान्वये गुन्हा दाखल केलाय. देवळाली गावातील 16 वर्षीय फिर्यादीनं देवळाली कॅम्पातील 16 वर्षीय विद्यार्थिनीनं देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. राकेश सिंग किशन सिंग राजपूत, वय 34 वर्ष, राहणार बोरखिंड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक, हा भाटिया कॉलेजजवळ कोचिंग क्लास चालवतो. आरोपीने विद्यार्थिनीला व्हॉट्सॲपवर संपर्क करून व्हॉट्सॲप कॉलद्वारे रिलेशनशिप ठेवण्याचा दबाव टाकला. त्यानंतर क्लासमध्ये विद्यार्थिनीच्या पाठीवर तसंच हातावर हात फिरवून अवांछित स्पर्श केल्याचा गंभीर आरोप तक्रारीत करण्यात आला. घटनेमुळे घाबरलेल्या अल्पवयीन विद्यार्थिनीनं अखेर धाडस करून तक्रार नोंदवली. त्यानुसार देवळाली कॅम्प पोलीस ठाण्यात BMS कायदा तसंच पोक्सो कायद्याच्या कलम 8 तसंच 12 अंतर्गत आरोपीविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक प्रवीण देवरे हे करीत आहेत. घटनेनंतर पालक तसंच नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. विद्यार्थिनीच्या सुरक्षेसाठी कठोर पावलं उचलण्याची मागणी होत आहे.
ऐसे करेंगे तो हमारे बच्चे तो सेफ ही नहीं है. और मैं एक देवलाली कैंप पुलिस स्टेशन से यही विनती करती हूँ कि ऐसे शिक्षक को कड़ी से कड़ी शिक्षा दी जाए, ताकि हमारे बच्चे भी सेफ रहे और आगे की पीढ़ी को ऐसे नुकसान ना हो.
याच्यातून आपल्या सुजन पालकांनी पण एक विचार केला पाहिजे की अशा मुलींचं ऐकून क्लासेस त्यांचे बंद न करता त्यांना प्रोत्साहन देऊन त्या मुलींना पुढाकार घेऊन असे अमानवी कृत्य अडवणूक पालकांनी पण सपोर्ट केला पाहिजे.
अरे नाही, गायकवाड.
कारण पालक काय करतात, आपल्या पाल्यांना क्लासेस किंवा कॉलेजेस बंद करतात, त्याच्यामुळे त्यांचं करिअर पूर्णपणे नुकसान होतं. त्यामुळे अशा मुलींना किंवा मुलांना सपोर्ट करूनच पुढाकार घेऊन ह्या नराधमांच्या विरोधात काहीतरी असं ठोस पाऊल उचललं पाहिजे.
14 नोव्हेंबर बालदिन आणि बालकांवरच अत्याचार होत होता. भाटिया कॉलेज इथे विजन सायन्स हब म्हणून एक क्लास आहे. एक राकेश राजपूत नावाचा मुलींवर अत्याचार करतोय.
संचालक.
त्याच्या अखंड ज्योती आमची महिला फाउंडेशन आहे, त्या सगळ्या सदस्य आम्ही सर्वजण तिथे गेलो. आमचे भाऊ आहेत त्यांना घेऊन गेलो, मुलींचे आईवडील आहे त्यांना घेऊन गेलो आणि त्याला चांगल्या पद्धतीने धडा शिकवला आहे. तो मुलींना फिजिकल टच त्याला मुलींकडनं पाहिजे होता. शिवाय त्याने मुलींच्या अश्लील शब्द वापरायचे, शेर शायरी पाठवायचा आणि घाणेरडे चाळे करायचा मुलींसोबत.
अश्लील शब्द.
त्याला त्याच पद्धतीने आपण समजून तर सांगितलंच, पण पोलिसांचा पण आपण मदत घेतली आणि त्याला आता पोलीस स्टेशनला आणलेलं आहे. त्याच्यावर योग्य तो गुन्हा दाखल होईल.
त्याच्यामुळे दुसरे पण टीचर नाव खराब.
हां, आणि त्यामुळं तिथं असलेले आसपासचे जे क्लासेस आहे त्यांच्यावर पण प्रभाव पडेल की कसं वागायचं आहे क्लासमध्ये.
आणि त्याचे हे बऱ्याच वर्षापासून चालू होतं असं.
आणि कॉलेज पण जवळच आहे. आणि हे बऱ्याच वर्षापासून, 12 वर्षापासून तो क्लास घेतोय.
हां.
म्हणजे त्याने 12 वर्षात किती मुलींना त्रास दिला असेल, पण आज हे उघडकीस आलं.
आज आम्ही स्टँड घेतलं म्हणून ते उघडकीस.
आम्ही स्टँड घेतलं, आई वडील तयार नव्हते, ते घाबरत होते, मुलीला घरी ठेवणार होते.
त्यांनी किती किती मुलींची छेडखानी केली?
अशा आता शोधावं लागतील.
शोध
आता तर 5 मुली आम्हाला माहिती आहे.
काही तर मुली घाबरत होत्या, एक वर्षापूर्वी मुली घाबरत होत्या, एक वर्षापासून चालू आहे.
हां, एक वर्ष मागच्या.
मागच्या वर्षी एक मुलगी होती, तिला सपोर्ट नाही मिळाला, त्याच्यामुळे ती त्याचं उघडकेस करण्यात नाही आला.
हां,
तर आता हे जे मुलगी होती ती आमच्याच म्हणजे आसपासल्या एरियामध्ये राहणारी होती. त्यांनी आम्हाला त्यांचा केस सांगितला, तर आम्ही सगळ्या महिला मंडळ आलो आणि त्याचा उघडकेस केला. तर आमची एवढीच इच्छा आहे का अशा म्हणजे विकृत प्रवृत्तीच्या टीचर्सला तुम्ही बाद करा, ज्यांच्याकडे लायसन्स नसताना पण ते कोचिंग क्लासेस घेतात, तर अशा क्लासेसला तुम्ही बंदी घाला.
विकृत
आणि क्लासेस तर घेतात पण मुलींना पण छेडखानी करतात. आपण मुलींना टीचरच्या भरोश्यावर पाठवतो.
प्रत्येक
आज टीचरपासून आपल्या समाजातल्या मुलं मुली घडतात, अनेक ऑफिसर बनतात, आणि टीचरच असं करायला गेलं तर मग विश्वास कोणावर ठेवायचा?
विश्वास ठेवायचा पण
पालक आपल्या विश्वास आणि टीचरवर विश्वास ठेवून मुलांना पाठवतात. मग पालकांचा विश्वास पण घात झाला आहे या टीचरमुळे आणि विद्यार्थ्यांचा पण झाला, आणि त्याच्यामुळे अनेक टीचरांचं नाव खराब झालं. सो आम्ही त्याचे क्लासेस बंद करायला सहमती मागतोय आणि असे जे बिना लायसन्सचे आहे क्लासेस ते पण बंद झाले पाहिजे.
लायसन्सचे जे क्लासेस आहे ते बंद झाले पाहिजे.
ही
स्टार्ट.
आज आमच्या महिला जिल्ह्याचे अध्यक्ष पालदेताईंनी आम्हाला एक फोन केला आहे की भाट्या कॉलेजजवळ
Vision science.
Vision science या क्लासेस चालतात. तिथं आपल्या छोट्या मुलींच्या म्हणजे 11वी 12वीचे जे क्लासेस चालतात त्या क्लासेसमध्ये मुलींची छेड काढून त्या मुलींना चुकीच्या मार्गाला लावण्याचा प्रयत्न तिथे क्लासेस जे चालवतात त्यांचं नाव Rakesh राजपूत संचालक यांनी त्या मुलींची छेड काढून आणि त्या मुश्किल असे असील मेसेज त्यांना रोज पाठवत होते.
Rakesh Rajput संचालक. मेसेज.
जेव्हा आमच्या सर्व महिला भाजप कार्यालय महिला भाजपाच्या कळलं आणि ते तुरंत तिथं पोहोचले आणि त्या व्यक्तीला देवळाली पोलीस स्टेशनमध्ये घेऊन आले आणि त्यांना योग्य ती कारवाई करण्याची सर्वांनी आम्ही सूचना दिली. त्यांच्या पोस्को अंतर्गत साहेबांनी आम्हाला आश्वासन दिलं आहे का कुठल्याही प्रकारचं त्याला सोडलं जाणार नाही आणि त्याच्या पोस्को अंतर्गत त्याचा गुन्हा दाखल करणार आहे आणि आज ते आता पोलीस स्टेशनमध्ये जमा आहे.
आवाहन करतो सगळ्या पालकांना का तुम्ही जे अत्याचार होत आहे मुलींवरती ते समोर आणा आणि त्याच्या विरोधात आपण आवाज उठवू. पण ते बोललं तर आपण आवाज उठवू शकतो, ते दाबण्याचा कोणी प्रयत्न करू नका. जिथे ज्यांना कोणालाही त्रास होतोय त्यांनी कमीत कमी येऊन आम्हाला कल्पना जरी दिली तरी महिला मोर्चाच्या वतीने आम्ही त्यांना नक्कीच सपोर्ट करू. आणि देवळाली कॅम्पच्या पोलिसांच्या वतीने आम्ही हे करतोय का त्यांनी आम्हाला सहकार्य करून याचा व्यवस्थित निकाल लावून काहीतरी शहानिशा केली पाहिजे. आणि आणखी एक, जिथे लायसन नाही आहे त्यांचं तुम्ही सक्तीने लायसन धारकांनाच ही परमिशन क्लासेस चालू द्या आणि कॅमेरे अलाउड करा.
क्लासेस चालू द्या.
कॅमेऱ्यांची खूप गरज आहे, कारण आज काही जे क्लासेसमध्ये असली चाळे होते ते आपण कॅमेऱ्यामध्ये बघू शकतो.
अश्लील चाळे.
आणि एवढंच आम्ही पालकांना पण आवाहन करतो की तुम्ही समोर येऊन हे बोललं पाहिजे.
मुख्य संचालक रवींद्र जाधव, लोकराज्य न्यूज, नाशिक रोड.